वडूज कराड रस्त्यावरील जीवघेणा खड्डा झाला दुरुस्त. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनानंतर प्रशासनाला आली जाग. कराड तालुक्यातील वराडे येथे एका शेतात आढळले मऊ पाठीचे कासव. वन्यजीव संरक्षकाने सुरक्षित अधिवासात सोडून वाचवले प्राण. गुरे बाजार झोपडपट्टी येथून सराईत गुन्हेगारास वाई पोलिसांनी केले जेरबंद. फलटण तालुक्यातील आदर्की बुद्रुक येथे रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी बिगरहुंडा सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन. भैरवनाथ मल्टीस्टेट व्यवस्थापक चेअरमन बाळासाहेब कासार यांनी दिली माहिती. ग्रामस्थ व यात्रा कमिटी यांच्या वतीने खटाव तालुक्यातील तडवळे येथे श्री खंडोबा मंदिर सुशोभीकरण झाले पूर्ण. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने खटाव तालुक्यातील लोणी येथे मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण कार्यक्रमाचे आयोजन. खटाव माणचे आमदार जयकुमार गोरेंनी पांढरवाडी, कोळेवाडी, दिवडी, महिमानगड, आंधळी आदी गावातील जनतेशी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने साधला संवाद. कोरेगाव येथील सरस्वती विद्यालय येथे मतदान जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांची रॅली, जास्तीत जास्त मतदान करण्याचे प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आवाहन. पाटण तालुक्यातील केळोली येथे अचानक घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक, कोणतीही जीवितहानी नाही. खासदार शरद पवार आणि आमदार जयंत पाटील यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाल्याने अभयसिंह जगताप यांची माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागे. माणचे सुपुत्र पत्रकार स्वरूप जानकर यांनी बहुजन समाज पार्टीतून माढा लोकसभेसाठी सोलापूर येथून भरला उमेदवारी अर्ज. ज्योतिबा यात्रेसाठी निघालेल्या पाडळीच्या बैलगाड्यांचे कराड तालुक्यातील वराडे येथे करण्यात आले स्वागत. सातारा लोकसभेच्या जागेसाठी दाखल केलेल्या अर्जांच्या छाननीमध्ये एकवीस अर्ज वैध तर तीन अर्ज अवैध, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील बावनवाडी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, ठाकरे गटाचे मुख्य अभियंत्यांना सातारा शहरातील पोईनाका कार्यालयात देण्यात आले निवेदन.
कोयना धरणातून पूर्वेकडील भागाच्या सिंचनासाठी तीन हजार तीनशे क्युसेक्स पाणी सोडणार. कोयनानगर येथे कोयना सिंचन विभागाची माहिती. ताममाळा फलटण येथे एका हॉटेलसमोर चुकीच्या पद्धतीने ट्रॅक्टर चालवल्याने झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. श्री क्षेत्र पाडळी येथील मानाच्या सासनकाठीचे खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतले दर्शन. सातारा शहरातील मोती चौक येथे दंगा काबू नियंत्रण पथकाचे प्रात्यक्षिक, मात्र परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. सातारा लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथे सदिच्छा भेट देऊन लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. सातारा शहरातील हॉटेल लेकव्ह्यू येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रीय सहसंघटन मंत्री व महाराष्ट्र प्रभारी माननीय शिवप्रकाशजी यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, अतुलबाबा भोसले, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यात घेतली रामराजे नाईक निंबाळकर व माजी आमदार प्रभाकर घारगे यांची भेट. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती घोटाळा, बाळासाहेब सोळसकर प्रमुख आरोपी तर आमदार शशिकांत शिंदे सह आरोपी. माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी सातारा येथे दिली माहिती. सातारा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी श्री वसंतराव मानकुमरे यांची सातारा येथे घेतली भेट. आमदार शशिकांत शिंदेंच्या प्रचाराला झंझावाती सुरुवात. पायाला भिंगरी लावून साताऱ्यात तरुणांशी साधला संवाद. वाई नगरपालिकेच्या कचरा डेपोजवळ दोन दुचाकीचा अपघात. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू, वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिवाजीनगर हाऊसिंग सोसायटी कराड येथे घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने बसस्थानक परिसरातून घेतले ताब्यात. केंद्रीय निवडणूक निरीक्षक आर अर्जुन यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात विविध ठिकाणी दिल्या भेटी व मतदान केंद्राची केली पाहणी.
कराड तालुक्यातील टाळगाव येथे यात्रेत महिलेचे मंगळसूत्र चोरट्यांनी केले लंपास. अज्ञात चोरट्याविरोधात कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप विरोधी महाविकास आघाडीतील सर्वपक्षीय नेत्यांची खटाव तालुक्यातील वडूज येथे बैठक संपन्न. सातारा शहरातील कृष्णानगर येथे पोलीस असल्याची बतावणी करून एकास लुटले. सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल.